सर, कोण आहे खासदार माहिती आहे तुम्हाला?
सुभाषबाबू देशमुख. सुभाषबाबू देशमुख.
सो गेल्या दहा वर्षामध्ये सोलापूरमध्ये कोणतीही प्रगती झाली नाही. एक सुशिक्षित खेडं जसं असतं आहे त्याच्यापेक्षा बेकार परिस्थिती सोलापूरची या खासदाराने व बी जे पीने करून ठेवली आहे.
आता बेरोजगारी पण वाढलेली आहे. आता माझे बी ए डिग्री कंप्लीट होऊन मी मी ऑटो चालवते.
कोणी तर म्हणताय झेंडा घेऊन उभारतो आपण, त्याच्यावर तीनशे रुपये देते, ह्या गोष्टी नाही करायला पाहिजे.
सोलापूर हे बेवारस राहिलेलं आहे. कारण कसं
व्हायला पाहिजे, आमदार, खासदार, नगरसेवक फक्त उद्घाटन पुरता येणं हे योग्य नाही.
असं नाव ऐकून आहे आणि त्यांनी सोलापूरमध्ये आजपर्यंत तोंड दाखवलं नाही आहे.
आम्हाला आमदार खासदार कोण आहेत तेच माहीत नाही.
होय, जनतेमधला एखादा सामान्य कार्यकर्ता का असताना तो आमदार खासदार व्हावा व सोलापूरच्या जनतेचे प्रश्न सोडवावे. कोणता रायता मठातनं येणारा, कुठनं बाहेर पुन्हा मुंबईवरून येणारे असल्या लोकांना आज सोलापूरकरांनी अजिबात मतदान करू नये हे आमची.
तर जो तो निवडून येतो आणि स्वतःचं स्वार्थ साधून घेतो, याच्या पलीकडे दुसरं काही नाही.
फक्त येतात मतं मागायला, आम्हाला मध्य झालं, एकदा खासदार झाले की दिल्लीत जाऊन बसायचं, इकडे तोंडच दाखवायचं.
आणि हे जे काही सत्तापोटी हे लोक तिकडं जा इकडं जा हे करतात, आईवडिलांना सोडू शकतात काय नाही.
करा करू दे न करू दे, मला मतदान देऊ दे न देऊ दे, कारण त्यांना माहीत आहे की ई व्ही एम मशीनद्वारे त्यांनी निवडून येणार आहे.
शिंदेसाहेब म्हणा, विजयसिंह मोहिते पाटील म्हणा, जे काही लोकलचे नेते आहेत त्यांनी सोलापूरला काही दिलेलं नाही.
एकेकाळी त्या शहराची आज अधोगती झालेली आहे, ह्याच्याकडे कुणाचंच लक्ष नाही.
ज्या साईडला बघितलं इकडं गुलबर्ग आहे, आपल्यापेक्षा किती लहान आहे तिथं विमानतळ आहे, पण इथं कसं पॉलिटिकल इश्यू जे आहेत ते लय मोठे आहेत,
ते काढूनच पुढे जाणार ना. हे सगळं राजकारणाचं मॅटर आहे, पण व्हायला पाहिजे विमानतळ.
की त्या दृष्टीनं सोलापूरच्या मंत्र्यांनी किंवा कुठल्याही लोकप्रतिनिधी काही काम सोलापूरसाठी केलं नाही.
आज एवढं वाईट वाटतं की इथले आमदार असून पालकमंत्री बाहेरचा राहतो, असं का?
त्यांनी महाराष्ट्राचा विचार न करता, देशाचा विचार न करता फक्त गुजरातचाच विचार करतोय. ह्या देशामध्ये कोण सुरक्षित नाही आहे. आज मी पण सुरक्षित नाही आहे, माझ्या आया बहिणा सुरक्षित नाही आहे.
जनता फक्त झेंडा फडकला की बस त्या झेंड्याकडे बघायचं आणि मतदान द्यायचं, निवडून आले की संपलं.
तर कसं आहे, भाजपला मतदान सध्याला तर कोण करू नये ते भाजपला मतदान, तर ते नुसतं ते ऐन निवडणुकीला येतात, पाया पडतात की असं असं मला मतदान द्या,
द्यायला पाहिजे. नाही तर मग सगळं सरसकट समान सगळ्याचं काढून घ्या, समान नागरिक आहे.
असं कुठल्याच खासदारला देऊ नका की जे पाच वर्ष घरी बसला आणि कधीच तोंड दाखवलं नाही. मला असं वाटतं की
आणि I T park होणे गरजेचं आहे सोलापूरसाठी.